टाळी वाजवा.
विठ्ठला.
भजन करा, भजन करा.
हरी बाप करी जोडी लेकुराची उडी, आपुले कुरवंडी वाळवोनी, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडिये वागवोनी भार खांदे, घालोनी पाहे डोळा अलंकार, ठेवी दावी थोर करोनिया, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडिये वागवोनी भार खांदी, तुका म्हणे निधी गांजो अनेकासी, उदार देवासी आपुलिया, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडिये वागवोनी भार खांदी, पंढरीच्या
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, महायोग पीठे तठे भीमरथं वरम पुंडरीकाय धातो गुणिंद्रं समागत तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन तुझे चरण संताजिया. पांडुरंग करू प्रथम नमन तुझे चरण संताजिया. पांडुरंग करू प्रथम दुसरे चरण संताचिया पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्षणम एकम नित्यम विमलमचलम सर्वार्धि साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुतम नमामि, सद्गुरुतम नमामि. जयांचे केलिया स्मरण अय सकल विद्यांचे अधिकरण तेची वंदू ते सद्गुरु चरण ते नमस्कारोणी आता.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कर दयाळा. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कर दयाळा. तुमचा
क्या बात.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पवन झालो चराचरी. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्षणम एकम नित्यमिमलमचलम सर्वार्थे साक्षिभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुतम नमामि. आता माझ्या भावांतराय नको देवा, आले भागाती करीतो तुझे नाम उच्चारितो. आता हृदय हे आपुले चौफाळुनिया भले, वरी पैसवू पाऊले श्री गुरुरायांशी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.
सेवे लागी
सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा हो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अभेरो. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. या देवी सर्वशक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्मै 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 नमो नमः. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होत, जिथे योग विद्येश सामर्थ्य, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसे सदा नम्र माथा.
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताचिया. तुम्हा सर्व संत सज्जन मायबापांच्या चरणावरती मस्तक नतमस्तक होतो.